एसएनडीटी महिला महाविद्यापीठाच्या समाजकार्य विभागाचे नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील गणेश बुधावल येथे ग्रामीण अध्ययन शिबिराचे उद्घाटन. मुंबई येथील एसएनडीटी महिला महाविद्यापीठाच्या समाजकार्य विभागाच्या ग्रामीण अध्ययन शिबिराला नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील गणेश बुधावल गावी आजपासून प्रारंभ झाला. शिबिराचे आयोजन विद्यापीठाच्या कुलगुरू प्राचार्य उज्ज्वला चक्रदेव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विद्यापीठाचे समाजकार्य विभागाचे संचालक डॉक्टर प्रभाकर चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. या शिबिरातील उद्घाटन प्रसंगी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास नाईक, गावचे सरपंच लक्ष्मीबाई नाईक, उपसरपंच मंगलसिंग पाटील, गणेश चौधरी यांनी स्वागत केले तसेच शुभेच्छा दिल्या. यावेळी तळोदा येथील महात्मा फुले समाजकार्य महाविद्यालयाचे सहाय्यक प्राध्यापक निलेश गायकवाड, गावातील शाळेचे मुख्याध्यापक RB Gurav, ग्रामपंचायत अधिकारी हारसिंग पावरा, मुकेश कापुरे उपस्थित होते. यावेळी सहाय्यक प्राध्यापक विकास जाधव आणि श्रावणी चिपळूणकर शिबिर यशस्वी करण्यासाठी कार्यरत आहेत. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी श्री सुहास नाईक यांनी शिबिरातील सहभागी विद्यार्थिनींना ही एक अभ्यासाची उत्तम संधी असल्याचे सांगितले. मुकेश कापूर यांनी ग्रामीण जीवनशैलीचा अभ्यास कसा करावा याचे मार्गदर्शन केले. यानंतर ॲडव्होकेट प्रवीण निकम यांनी ग्रामीण आणि ऐतिहासिक संदर्भ देत नंदुरबार जिल्ह्याची माहिती दिली. सायंकाळी शिबिरातील विद्यार्थिनींनी गावात भेटी देऊन तिथल्या समाज जीवनाचा अभ्यास करणार असून ग्रामीण आदिवासी जीवन समजून घेणार आहेत. एसएनडीटी विद्यापीठ मुंबई या समाजकार्य महाविद्यालय मुंबई येथील विद्यार्थिनींसाठी ग्रामीण कार्यानुभव शिबिर गणेश बुधावल, तालुका तळोदा येथे सुरू आहे.